राजूभाऊ हरणे जे उद्धव ठाकरे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये यांनी अहोरात्र मेहनत घेऊन पक्ष वाढवण्यासाठी काटोल विधानसभेत काम केलं आहे. काटोल विधानसभेत नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजूजी हरणे यांचं नाव आहे. आज उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत, का सांगा याच्यावर?
गेले 32-33 वर्ष शिवसेनेचं मी काम करतो. जवळपास 1991 साली मी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण ऐकून प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि 1993 पासून तर 2024 पर्यंत मी सतत पक्षाचा पदाधिकारी राहिलो. गावचा शाखा प्रमुख, जिल्हा परिषद सर्कल प्रमुख, तालुका प्रमुख आणि 11 वर्ष जिल्हा प्रमुख म्हणून मी पक्षाचं इमानी इतबारे काम केलं. परंतु गेल्या वर्षभरात पक्षातून काही लोकांच्या कानाफुसीमुळं किंवा पक्ष नेतृत्वाला मिसगाईड करून आर्थिक देवाणघेवाणीतून माझ्यासारख्या कर्मठ कार्यकर्त्याला पक्षाच्या प्रवाहातून बाजूला केलं आणि काही कारण नसताना विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर मला पक्षातून त्यांनी बाहेर केलं. गेले 3-4 महिने मी शांत होतो. अनेक वर्ष एकनाथ शिंदे साहेबासोबत मी काम केलं आहे. नागपूर जिल्ह्यात सगळ्यात जवळचा माणूस म्हणून मी त्यांचा ओळखला जात होतो. माझे आणि त्यांचे एकदम लहान भावासारखे, मोठ्या भावासारखे आमचे संबंध आहे. आणि शिवसेनेतून बाहेर केल्यानंतर 32-33 वर्ष एका पक्षात काम केलेल्या बाळासाहेबांच्या विचारानं राहिलेला मी दुसऱ्या पर्यायाचा विचार करू शकत नव्हतो. आज मी शिवसेनेतच आहो आणि शिवसेनेतच जाणार आहोत, शिवसेनेतच राहणार आहोत. त्याच्यामुळे मला वाटत नाही की मी दुसरं काही केलं. याच्या अगोदर मी धनुष्यबाणासाठीच काम केलं, शिवसेनेसाठी काम केलं, बाळासाहेबांच्या विचारासाठी काम केलं आणि याच्या पुढेही शिवसेनेसाठी, धनुष्यबाणासाठी आणि बाळासाहेबांच्या विचारासाठीच काम करत आहे.
आपल्यासोबत आज किती लोक प्रवेश घेणार आहेत?
जवळपास आता काटोल विधानसभेतले संपूर्ण पदाधिकारी, शाखा प्रमुखापर्यंत, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, जिल्हा परिषद सर्कल प्रमुख, उपप्रमुख आणि गावगावचे सगळे शाखा प्रमुख, त्याचप्रमाणे युवा सेनेचे पदाधिकारी, सगळेचे सगळे 100% पदाधिकारी माझ्यासोबत प्रवेश करणार आहे. आणि जिल्ह्यामधून सुद्धा अनेक तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, काही जिल्हा संघटक आणि ज्यांनी अनेक वर्ष पक्षाचं काम केलं, माजी तालुका प्रमुख वगैरे बरेच लोक माझ्यासोबत आज, म्हणजे उबाठाचा सगळ्यात मोठा ग्रुप आज माझ्यासोबत शिंदे साहेबांकडे जाणार आहे.
उबाठाचा ग्रुप आपल्यासोबत जाणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या गटात आपल्याला काय ऑफर आहे?
काही ऑफर नाही. जेव्हा मी पक्ष फुटला, पक्षाचं विभाजन झालं आणि मी शिंदे साहेबाच्या जवळचा असूनही मी उबाठामध्ये राहण्याचा निर्णय घेतला. आशिष जयस्वालासोबत माझा दोस्ताना होता, कृपाल तुमानेसोबत माझे चांगले संबंध होते आणि हे सगळे लोक तिकडे गेल्यानंतरही मी पक्षाशी प्रामाणिक राहिलो. परंतु आम्ही कार्यकर्ते निष्ठेनं पक्षासोबत वागत असताना पक्षाचे नेते मात्र कार्यकर्त्यासोबत निष्ठेनं राहत नाही. हे चित्र आता आम्ही सगळ्या जिल्ह्यानं पाहिलं. संपूर्ण जिल्ह्यातले पदाधिकारी हळहळ व्यक्त केली, राजू भाऊ सारख्या कर्मठ कार्यकर्त्यावर पक्षानं अन्याय केला. परंतु वर्षभरात कोणी फोन सुद्धा करत, कोणी विचारपूस करायची तयार नाही, कोण्या कोण्या कार्यक्रमात आम्हाला बोलावत नाही, कुठं काहीच नाही. एकीकडे पक्षाचं सगळं अस्तित्व संपत चाललंय. एक विधानसभा पूर्व विदर्भात शिवसेना लढायला तयार नाही, लोकसभा लढायला तयार नाही, मग निवडणुकात पक्ष लढत नाही तर पक्षाचं अस्तित्व कसं टिकल? दुसरीकडे मी राजकारणात लहानपणापासून सक्रिय असल्यामुळे ऑफरची काय, मी शिवसेनेचंच काम केलं, त्याच्यामुळं कोणतीही ऑफर न घेता किंवा कोणताही काही विचार न करता मी शिंदे साहेबाला एकच म्हटलं होतं, तुम्ही माझ्या गावाला या, मी तुमच्यासोबत येतो. आणि त्यांनी मला तारीखही दिली होती, परंतु आता व्यस्ततेमुळं तो प्रोग्राम झाला नाही. आणि त्यांनी मला काल परवा बोलावून घेतलं आणि सांगितलं का तू कन्हानच्या सभेत प्रवेश कर, बाकी तुझ्या गावाला याच्या नंतर मी करीन. मी काही त्यांच्याकडे मागणी केली नाही आणि त्यांनी काही मला ऑफर काही प्रलोभन दिलं नाही. एक मी शिवसेनेच्या विचाराचा होतो म्हणून शिवसेनेतच राहायचं मी ठरवलं आणि त्यांच्यासोबत जायचं ठरवलं.
ठाकरे जे शिवसेना यांच्यामध्ये तुम्ही अहोरात्र काम केले आहे आणि अनेक वर्ष तुम्ही लढले आहात. काटोल विधानसभेत वारंवार तुम्ही विधानसभेमधून निवडणूक त्याच पक्षावर लढले, त्या संबंधात काय सांगा?
काय, आम्ही निष्ठेनं राहिलो पक्षासोबत, प्रामाणिकतेने राहिलो. आम्ही आमच्या तारुण्याचे 32 वर्ष त्या ठाकरे परिवारासाठी, मातोश्रीसाठी झिजवले. खिशातला पैसाही आम्ही खर्च केला, परंतु आमची परीक्षा होते ना, पेपरच कुणी तपासत नाही, त्याची मार्कलिस्टच बनत नाही, चांगल्या वाईटचा निर्णय होत नाही, कोण हुशार आहे कोण चांगला आहे. त्याच्यामुळे पक्षाची लाईनच एक विचित्र पद्धतीने झाली आहे. काही बॅनर पोस्टरवरचे हिरो, 2 नंबरचे लोक पक्षात घुसून पैशाच्या जोरावर येणाऱ्या संपर्क प्रमुखांना, संपर्क नेत्यांना खरेदी करतात आणि जमिनीवर काम करणाऱ्या प्रामाणिक लोकांच्यावर अन्याय करतात. माझ्यासारख्या कर्मठ कार्यकर्त्याने पक्षफुटीनंतर त्या जिल्ह्यातलं सगळे संघटन सांभाळून ठेवलं. काही लोकांना मी कोणालाच जाऊ दिलं नाही, सगळे माझ्या सोबत राहिले. हे सगळे असताना अचानक मला पदावरून बाजूला करून निर्णय घेतला. पदावरून बाजूला केल्यानंतरही मी पक्षाशी प्रामाणिक राहिलो, लोकसभेत चांगलं काम केलं, त्याच्यानंतर मला पक्षातून काढून टाकलं. आता ह्या जर कुरघोड्या ज्या अनिल देशमुखांच्या विरोधात आम्ही शिवसेनेसाठी, पक्षाच्या संघटनेसाठी 30 वर्ष संघर्ष केला आणि त्यांच्या तक्रारीवरून तुम्ही निर्णय घेत असाल तर मग पक्ष चालला कोणीकडे? आम्ही जे कष्ट केले पक्षासाठी, आम्ही जे मेहनत केली, आमच्या तारुण्याचे सगळे वर्ष त्या पक्षासाठी दिले, तर आमचं मूल्यमापन आमच्या कामाचं कोणी करत नसेल तर तो निर्णय सगळेच पदाधिकारी सगळ्या महाराष्ट्रातले कधी ना कधी घेणार आहे. त्यांना पर्याय मिळाला शिवसेना, शिवसेनेच्या लोकांना शिवसेनाच पर्याय मिळाल्यामुळे आता ते सगळे शिंदे साहेबाकडे जात आहे. मीच नाही, अनेक जिल्हा प्रमुख आता सगळे विदर्भातले सगळे गेले, तिकडेच गेलेले आहेत आणि चालले आहे. रोज नवीन प्रवेश तिथं होऊन राहिला. महाराष्ट्रातून एक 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 शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक ज्यांनी 30-30 40-40 वर्ष पक्षाला दिले आहे, तर सहज सोडते का पक्ष? मन होते का त्याचं? त्याचा आत्मा जिथं गुंतलाय. परंतु पक्षाकडून काही लक्षच कोणावर नाही आहे, वरच्या नेतृत्वाची भेट होत नाही. 3-3 महिने मी प्रयत्न केला उद्धव साहेबांची भेट घ्यायला, सगळ्या सगळ्या त्यांच्या जवळच्या लोकांशी संपर्क साधला का माझी भेट करून द्या, पण भेट होत नाही. पक्ष चालन कसा? नेत्याची भेट होत नाही, जिल्हा प्रमुख 11 वर्ष राहिलेल्या माझ्यासारख्या कर्मठ कार्यकर्त्याची भेट होत नाही, तर काही ना काही निर्णय आम्हाला घ्यावा लागणार होता आणि राजकारणात राहत आहे तर मग एका विचारधारेत आम्ही काम केलं आहे, तर त्याच विचारधारेत आम्ही आता दुसरं काही मला वाटत नाही नवीन काही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजीच मानतात.
आता तर शिवसेना पक्ष त्याच्याकडे कायद्यानं दिला आहे, धनुष्यबाण चिन्ह त्याच्याजवळ दिलं आहे. आम्ही 30 वर्ष धनुष्यबाणासाठीच काम केलं आणि शिवसेनेसाठी काम केलं. आता ते नाव चिन्ह जर एकनाथ शिंदे साहेबाजवळ आहे तर टेक्निकली तर खरा पक्ष तिकडेच गेला आहे ना. आम्ही त्याच पक्षात आहोत, आतापर्यंत त्याच पक्षात राहिलो, आताही त्याच पक्षात राहिलो, आताही त्याच पक्षात आहोत. आम्ही याच्या अगोदर 30 वर्ष धनुष्यबाणासाठीच मतं मागितले, आताही धनुष्यबाणासाठीच मागणार आहोत. दुसरं काय नवीन तर काय आहे नाही.
बरं, स्थानिक एक विषय असा, हे आता सतरंजी गट आहे, सतरंजी गटाचे तुम्ही मुख्य आहात. आता सतरंजी गटाचं काय भूमिका राहील?
सतरंजी संघटना आम्ही स्थापन जी केली होती, एक विचार होता की सामान्य माणसाला आमदार बनवायचं, जे अनेक वर्ष आपापल्या पक्षामध्ये काम करते वर्षानुवर्ष आणि चांगलं काम करूनही त्याला संधी भेटत नाही आणि एकटा माणूस आता एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीविरुद्ध टिकू शकत नाही. म्हणून आम्ही सगळ्या पक्षातले सेकंड फळीतले लोक एकत्र येऊन एक विचार लोकांसमोर मांडला की आमदाराच्याच पोरांना आमदार झाला पाहिजे का, सामान्य कार्यकर्त्यांना आमदार झाला नाही पाहिजे का? म्हणून सामान्य माणसाला आमदार करण्यासाठी आम्ही एकत्र आलो. परंतु काही लोकांच्या, आमच्यातल्याच काही लोकांना असं वाटलं की फक्त पक्षाची तिकीटच महत्वाची आहे आमदार होण्यासाठी. स्वबळावर लढण्याची हिंमत आमच्या काही लोकांनी दाखवली नाही.
माझ्यासारखे काही लोक होते की आपण जर ठरवलं तर करायचं, काही झालं तरी आपण लढायचं संघटना, परंतु ते सगळ्यांना मान्य नव्हतं. आता लढायचं नाही, फक्त पक्षाचे तिकीटच मागायची आहे, तर मग त्या पक्षातच राहिलं पाहिजे आपण. संघटनेचा विचार जो होता तो बाजूला सारल्यामुळे, बाजूला गेल्यामुळे आज आम्ही पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आणि आता शिवसेनेसाठी काम करू, शिवसेनेकडूनच तिकीट मागून शिवसेनेकडून लढू.
धन्यवाद भाऊ, आपण दिलेल्या माहितीवर. शिवसेनेमध्येच काम करू अशी प्रतिक्रिया राजूभाऊ हरणे यांनी आज दिली. Vidarbha Darpan News, Narkhed.